हॅलो फ्रेंड, कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. अं, सगळ्यांना शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. मी काय म्हणत होते, अं, तर मला बघा एक महिना झाला, म्हणजे महिना अजून झाला नाही, एक तारखेला काम सुटलं, अजून काही काम भेटलं नाही. म्हणून मी पंधरा दिवस झालं आता, पंधरा सतरा अठरा तारीख आहे आज. तर काय करायचं, पुढचं महिना कसं चालवायचं ते चिंता लागलेली असते मला. तर माझा मुलगा म्हणतो आहे, मम्मी आम्ही वडापावचं गाडी टाकूया. आम्ही राहतो मुंबईला. मुंबईमध्ये काय चालतं आहे? वडापाव आणि चाय कॉफी. मम्मी आपण ही सुरुवात करूया, बघू तू कुठं आहे. माझं काम कसं माहिती आहे, गव्हर्मेंट जॉब नाही आहे मला, फिक्स जॉब नाही आहे, परमनंट का कुठं म्हणजे कोणच नाही घरामध्ये असं. तर मला पेशंट केअरचं कसं एक महिना दोन महिना चाललं तर एक दोन तीन वर्ष एक वर्ष असं चालतं आहे. तर आता सध्या तर काय माहीत नाही, एक टाईम असतो आहे, <laughs> सगळे दिवस सारखे नसतात. की भेटत नाही काम. आठ महिने झालं मला फिक्स काम काही भेटी नाही. एक दोन महिने तीन महिने एक एक महिना पंधरा दिवस असं भेटतो. तसं काय आपलं घर चालत नाही. माझी मुली आहेत, कॉलेजला जातात, मुलगा कॉलेजला जातो आहे, मोठी मुलगी पण कॉलेजला जाते. मला चार मुलं आहेत. तर एकच मुलगा आहे, तो कमी शिकला आहे, मला थोडंफार मदत करतो आहे. तो बोलतो मम्मी आपण हे चालू करूया. कसं वाटतं आहे तुम्हाला सांगा, सुरुवात केलं पाहिजे. तर मी करणारच आहे, माझं मनात आलं आहे तर मी एकदा बघते टाकून. पण इकडं काय आहे, म्युन्सिपाल्टी म्हणजे बसू देत नाही महानगरपालिकावाले कुठं पण रोडवर. मग मी एक टेम्पो, छोटंसं टेम्पो घेऊन नाहीतर हातगाडी घेऊन करावं बोलते, पण देवाने थोडंसं साथ दिलं पाहिजे, नाही तर लोकं ना नाही इकडं चालत नाही. म्हणजे हायफाय एरिया आहे तो असं लावू देत नाही ते लोकं रोडावर. अशी काही गोष्टी आहे प्रत्येकाचे. सगळे बोलतो ना, सगळ्यांना काही ना काही टेन्शन असतं आहे, असं नाही आ माझ्याच मागं टेन्शन आहे, तुम्ही खूप आनंदित. प्रत्येक जणांचं वेगवेगळं टेन्शन असतं आहे, माझी वेगळी तर तुमची वेगळी. तर मला बघा महिन्याला रेंट वगैरे भरायला लागतं आहे. आता पुढच्या महिन्याचं एवढं टेन्शन आहे मला, माझ्याकडं म्हणजे सात हजार कुठून जमा करू? एक टायमाला जेवायला नसलं तरी चालेल, काही डाळ भात चटणी भाकरी खाऊ, पण रूमचं रेंट पहिलं द्यायला लागते मला, नाहीतर रूम मालक सारखं कॉल करत राहणार, कधी देणार कधी देणार अशी बोलत असतात. म्हणून मी त्यावरनं काय करू मला काही समजतच नाही. मुलं, माझा मुलगा पण कामाला जातो आहे कॉल सेंटरमध्ये, त्याचा तीन महिन्याचा पगार थांबून ठेवला आहे, पगार झाला नाही त्याचा अजून, त्याच्या भरोश्यावर बसले, अजून काही रूमचं भाडं दिलं नाही. एक तारखेलाच महिना भरतो आहे तो, एवढं सतरा अठरा दिवस थांबलो आहे, तर खूप मोठी <laughs> गोष्ट आहे माझ्यासाठी. तर बघा असं काय असतंय म्हणून मी आपलं काहीतरी सुरुवात करते. केलं पाहिजे का नाही तुम्ही सांगा. तुम्हीच माझं फॅमिली आहे. माझ्याजवळ फॅमिली आहेत नाही, खूप खूप हे एकदम मतलबी आहेत. दिलं चांगलं, नाही दिलं तर वाईट. मग तुम्ही खूप छान आहे, तुम्ही इथपर्यंत मला सपोर्ट केला, पुढं बी करा. म्हणजे एवढं माझं आता ना चार हजार सातशे सबस्क्रायबर आहे माझे. <laughs> मग तुम्ही असंच, तुम्हीच माझं फॅमिली आहे, तुम्हीच माझी बहीण भाऊ, जे काय मावशी ताई सगळं तुम्हीच आहेत. यूट्यूब माझं खूप छान फॅमिली बनलं आहे. <laughs> नमस्कार यूट्यूब, धन्यवाद यूट्यूब फॅमिली. <laughs>